निशंक हो, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक अशी माहिती देणार आहे. 13 मार्च 2025ला होळी आहे, हुताशनी पौर्णिमा आहे. तर आपल्याला होळीच्या आधी घरी आपल्या देवघरासाठी काही महत्त्वाच्या वस्तू आपल्याला आणायच्या आहेत. ज्यांच्याकडे नसतील त्यांनी घेऊन या आणि ज्यांच्याकडे असतील त्यांनी आपल्या त्या वस्तूंवर, देवघरात असलेल्या त्या यंत्रांवर तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आणि हुताशनी पौर्णिमा ही 13 मार्च 2025 या दिवशी आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी करिदिन आहे. या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करण्याचा हा दिवस आहे. होळीच्या आधी देवघरात आपल्याला काही वस्तू आणायच्या आहेत, काही गोष्टी आणायच्या आहेत की कारण काय होतं माहिती आहे का, काय मनुष्याकडून होणाऱ्या चुकांचं क्षमापण करण्यासाठीचा हा दिवस आहे. या दिवशी आपण ज्या काही गोष्टी म्हणजे पितरांच्या बाबतीतही करिदिनच्या दिवशी आपण पितरांसाठी काही सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात अगोदर आपल्याला देवघरात आपल्याला ज्या वस्तू आणायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, प्रत्येकाच्या घरात काही ना काही नजरदोष असतो, वास्तुदोष असतो, नकारात्मकता असते व ती नकारात्मकता थांबण्यासाठी आपल्याला काही उपाय आणि तोडगे करायचे असतात आणि ते करावेच लागतात. काही गोष्टी वस्तू आणल्यावर आपल्याला त्या गोष्टीमधून, त्या वस्तूंमधून पॉझिटिव्ह वाईब्स मिळत असतात आणि यामुळे याचा प्रभाव पूर्ण चांगला प्रकारे होण्यासाठी किंवा प्रभावी होण्यासाठी आपल्याला आपल्या पूजेत आणि सेवेमध्ये सातत्य हे ठेवावं लागत असतं. आणि वस्तू आणायच्या आणि त्या तशाच ठेवायच्या यातली मी नाही. मला असं वाटतं की वस्तू, जी वस्तू, जो यंत्र आपण आणला त्याच्यावर सेवा ही झालीच पाहिजे. तर होळीपूर्वी आपल्याला काही वस्तू, काही यंत्र जे मी तुम्हाला सांगणार आहे ते आणायचे आहेत. ज्यांच्याकडे नसतील त्यांनी या आणायच्या आहेत आणि ज्यांच्याकडे असतील त्यांनी त्या वस्तूंना स्वच्छ करून त्यावर आपल्या सेवा रुजू करायच्या आहेत. तर बघा, कुठलीही वस्तू किंवा जे काही यंत्र तुम्ही घेणार आहात ते प्लास्टिक स्वरूपात नसावं, ते धातू स्वरूपात असावं. कारण सकारात्मक लहरी या आकर्षित करण्याचं काम हे धातू करत असतात आणि लक्ष्मी मातालाही आकर्षित करण्याचं काम या धातूचे यंत्र हे करत असतात. तर प्रवेशद्वाराला आपल्याला धातू स्वरूपातील असं एक स्वास्तिक लावायचं आहे. ज्यांच्या घराला स्वास्तिक आहे त्यांनी नाही लावलं तरी चालेल, पण ते त्या दिवशी स्वच्छ धुवून त्याला त्याची पंचोपचार पूजा करून ते परत तुम्ही प्रवेशद्वारावर लावायचं आहे. स्वास्तिक लावायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे आणि स्वास्तिक हे तुम्ही धातू स्वरूपात लावायचे. ज्यांना शक्य असेल त्यांनी चांदीचं लावा, ज्यांना शक्य नाही त्यांनी लाकडी स्वरूपातलं आणलं तरी चालेल किंवा पंचधातूचं असलं तरी चालेल. दुसरी वस्तू श्रीयंत्र. श्रीयंत्र हे पंचधातूचं जे आपल्या केंद्रात मिळतं ते आणावं. जर कोणाचं तेही त्या म्हणजे तेही बजेट नसेल तर त्यांनी गोमय श्रीयंत्र जे गुरुमाऊलींनी कमी बजेटमध्ये जे आपल्या सर्व सेवेकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे ते आणलं तरी चालेल. त्याचबरोबर श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन हे दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी आणि कालाष्टमीला हे आपल्याला करायचं आहे. आणि श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. तर या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चनाची सेवा ही कायम करायची आहे. मी जे सांगितलेले वार आहेत, जे पौर्णिमा, अष्टमी या दिवशी तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर श्रीयंत्र आता बघा मी दाखवते तुम्हाला. श्रीयंत्र हे अशा स्वरूपात असावं, असं हे श्रीयंत्र आहे माझं. याच्यावर सतत मी कुंकुमार्चन करत असते, त्यामुळे ते लाल आहे. आणि आजही मी त्यावर हळदी कुंकू आणि श्रीसूक्त पठण केलेलं आहे. त्याचबरोबर अशी 27 मण्यांची ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ही मी आपल्या श्रीयंत्रावर ठेवलेली आहे. कारण लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू ही कमळ आहे आणि कमळगट्ट्याची माळ आपण दररोज तर कमळ आणू शकत नाही, त्यामुळे आपण ही कमळगट्ट्याची माळ आपण श्रीयंत्रावर ठेवायची आहे अशा स्वरूपात, अशा स्वरूपात. त्याचबरोबर बघा, आपल्याला वामवर्ती आणि दक्षिणावर्ती शंख ज्यांच्याकडे नसतील त्यांनी आणायचा आहे. हा शंख वामवर्ती शंख हा वाजवण्यासाठी वापरण्यात येतो आणि दक्षिणावर्ती शंख हा फक्त देवघरात ठेवण्यासाठी आपण वापरतो. पण जर वामवर्ती शंखही तुम्ही देवघरात ठेवू शकता. आणि आपल्याला या दक्षिणावर्ती शंखामध्ये आपल्याला तांदूळ, दूध आणि पाणी आपण यापैकी ह्या तिन्हीपैकी कोणतीही वस्तू म्हणजे कोणतंही ज्याला पाणी शक्य असेल त्यांनी पाणी ठेवायचं आहे, ज्याला तांदूळ शक्य त्यांनी तांदूळ ठेवायचं आहे, ज्याला दूध शक्य आहे त्यांनी दूध ठेवायचं आहे. मी पाणी भरून ठेवायचं काम करते आणि पाणी भरून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी ते संपूर्ण घरात त्या शंखातील पाणी मी आपल्या घरामध्ये शिंपडते. कारण ते एक शुभ असं वाटतं मला, त्याच्यामुळे सकारात्मकता येते आणि माझ्या मनाला खूप छान वाटतं, म्हणून मी ते पाणी सर्व घरामध्ये शिंपडते. हा आहे माझ्या घरातील, माझ्या देवघरातील दक्षिणावर्ती शंख आणि त्याच्यासोबत हे असं कासवाचं स्टँड आहे, हे असं स्टँड आहे ज्याच्यावर हा शंख मी ठेवते. आणि जेव्हा मी शंख ठेवते त्यावेळेला कासवाचं तोंड मी देवघराकडे करते आणि या स्वरूपात ठेवते. बघा, मी या स्वरूपात ठेवते. तर दक्षिणावर्ती आणि वामवर्ती शंख ज्यांच्याकडे नसतील त्यांनी घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरात ठेवायचं आहे. त्याचबरोबर गाय वासराची मूर्ती माझ्याकडे आहे, ती दाखवते मी तुम्हाला. ही अशा स्वरूपातली गाय वासराची मूर्ती ज्यांच्याकडे नाही त्यांनी घेऊन यायची आपल्या देवघरात आणि ती ठेवायची आहे. त्याचबरोबर 64 योगिनी यंत्र जे आपण आपल्या प्रवेशद्वारावर लावतो तेही तुम्ही त्या होळीच्या आधी ज्यांच्याकडे नसेल त्यांनी घेऊन यायचे आणि त्याच्यावर पंचोपचार पूजा करून 64 योगिनी मंत्र म्हणून ते आपल्या प्रवेशद्वारावर लावायचं आहे. आपण बघा सत्यनारायण करतो दर पौर्णिमेला, तर त्या सत्यनारायणाच्या वेळेला आपण श्रीयंत्र आपण तिथे ठेवतो. तर श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करतो, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम, आणि त्याचबरोबर आपण भगवान विष्णूंचीही त्या दिवशी पूजा करतो. तर ते कुंकुमार्चन केल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. अशा आणि विविध तिथींना आपण पंचधातूचे श्रीयंत्र, पंचधातूचं ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनीही या सेवा केल्या तरीही चालतील. त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये ज्या घरात कासव असताना त्या घरातील लोकांचं आयुष्य हे दीर्घायुषी लाभतं. आणि पंचधातूचं जर कासव असेल व त्याच्या खाली यंत्र असेल तर ते कासव तांदूळात ठेवायचं आहे आणि प्लेन असेल तर ते पाण्यात ठेवायचं आहे. आणि कासवाचं तोंड हे देवाकडेही आपल्याला करायचं आहे. हे माझ्याकडे असलेलं कासव आहे. या कासवाच्या खाली असं यंत्र आहे बघा, हे यंत्र आहे. आता पुसटसं झालं आहे ते, मी त्याला तांदूळात ठेवत असते कारण याच्यावर यंत्र आहे. आणि जर हे प्लेन असलं असतं तर मी याला पाण्यात ठेवलं असतं, पण मी याला तांदूळात ठेवते. त्याचबरोबर आपल्या प्रवेशद्वारावर आपल्याला कवड्याचं तोरणही लावायचं आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू म्हणजे कवडी आणि आपण आपल्या देवघरातही लक्ष्मी प्राप्तिकारक सेवा करण्यासाठी कवड्या आणलेल्या आहेत, ज्या 7 आहेत, ज्या आपण पिवळ्या कपड्यामध्ये ठेवतो आणि त्याच्यावर आपण श्रीसुक्ताचा पाठ करतो. आणि श्रीसुक्त हे 16 वेळेस आपण म्हणतो, म्हणजे 15 वेळेस श्रीसुक्त म्हणायचं आणि 16व्या वेळी फलश्रुती म्हणून आपण त्या कवड्या देवघरात ठेवायच्या आणि उजव्या हातात घेऊन ही सेवा करायची आहे. आणि पिवळ्या कापडामध्येच आपल्याला ही जी कवडी आहे ती ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तोरणही लावायचं आहे देव प्रवेशद्वाराला. तर कवड्याचं तोरण आपल्या केंद्रामध्ये मिळतं, ते तुम्ही लावू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी देवघरालाही कवडीचं तोरण लावलं तर खूपच चांगलं आहे. आणि कवडीचं तोरण हे केंद्रात मिळून जाईल. आणि जर नाहीच उपलब्ध झालं तुम्हाला तर तुमच्या आजूबाजूच्या पूजा भंडारमध्ये जिथे तुम्हाला शक्य असेल तिथून तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या प्रवेशद्वारावर आपण चांदीचं पाऊलही लावू शकतो. ज्यांच्याकडे ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी लावलं तर चालेल आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांनी प्लास्टिकचं मी तरी नाही म्हणते, पंचधातूचं जे आपल्याला मिळतात बघा, आपले जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथं पंचधातूचं असलेलं हे मिळतं, पावलं मिळतात लक्ष्मीचे, तेही तुम्ही लावू शकता. आणि जर नाहीच जमलं तर आपलं हळदी कुंकवाचे पावलं आपण कायम काढत असतो, तेही आपल्यासाठी खूप शुभ आहेत. आणि हुताशनी पौर्णिमेला आपल्याला यापैकी जी वस्तू आपल्याकडे नाही ती वस्तू आपल्याला घेऊन यायची आहे आणि या वस्तू आपल्या देवघरात असल्याच पाहिजे. यामुळे पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात आणि यामुळे आपल्या घरात जे नैराश्य असेल, नजरदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा नकारात्मकतेचा जो वास असेल तो नाहीसा होईल आणि लक्ष्मीची अखंड अष्टलक्ष्मी आपल्या घरात वास करेल. तर मला एवढंच सांगायचं होतं. झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून एखादी माहिती घेऊन, नवीन माहिती घेऊन मी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.